गंगाखेड रोडवर होणारे अपघात रोखण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेश. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली तातडीची उच्चस्तरीय बैठक. अपघाताचे सूत्र थांबवण्यासाठी शिवसेनेचे आक्रमक पावित्रा. शहरातील जीवघेणे ठरत चाललेल्या गंगाखेड रोडवरील अपघात रोखण्यासाठी तात्काळ उपाययोजना कराव्यात, असे स्पष्ट आदेश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी संबंधित विभागांना दिले. बावीस जून रोजी गंगाखेड रोडवर झालेल्या दुर्दैवी बस अपघातात शेख समीर शेख मिया भाई व शेख मुशरम शेख मुस्ताक या दोन तरुणांची आपला प्राण गमवावा लागला. या पार्श्वभूमीवर शिवसेनेने आक्रमक भूमिका घेत पंचवीस जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करत तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली. या मागणीची दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी आज मंगळवार एक जुलै रोजी तातडीची बैठक बोलावली. बैठकीत शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख माणिक पोंडे, महानगर संघटक शेख शबीर, शाखा प्रमुख प्रल्हाद आप्पा शिंदे, प्रमुख बालाजी पांचाळ, शेख अनवर, अक्षय घटी, अब्राज शेख आदीसह मोठ्या पदाधिकारी वर्ग उपस्थित होता. या बैठकीला प्रशासनाकडून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी प्रवीण सुमंत, प्रादेशिक परिवहन अधिकारी जी टी पाटील, अंगमनवार, बेले कुकडे तसेच महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव आदींची प्रमुख उपस्थिती होती. बैठकीदरम्यान शिवसेना पदाधिकाऱ्यांनी गंगाखेड रोडवर अपघातग्रस्त ठिकाणाची यादी, नागरिकांच्या मागण्या व अपघाताचे कारणमीमांसा सादर केली. त्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीची उपाययोजना करण्याचे स्पष्ट आदेश संबंधित विभागांना दिले. यात रस्त्याच्या मधोमध दुभाजक बसवणे, तात्काळ स्पीड स्पीड ब्रेकर बसवणे, दुभाजकातून फक्त दुचाकी व हलक्या वाहनाचा प्रवेश यासाठी दिग्दर्शक फलक बसवणे, रस्त्याच्या दोन्ही बाजूवरील अतिक्रमण तात्काळ हटवणे, वसाहतीमधून येणाऱ्या रस्त्यावर सतत चालू राहणारे पिवळे सिग्नल लावणे, उड्डाणपुलावरून ब्राह्मणगाव परभणीकडे येणाऱ्या वाहनांना योग्य मार्गदर्शन करणारे फलक लावणे, गंगाखेड रोडचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी शिवसेनेच्या शिष्टमंडळासोबत संयुक्त पाहणी करावे असे आदेश दिले.